श्री सिद्धेश्वर कृषी औद्योगिक आणि पशुपक्षी प्रदर्शनास गुरुवारी सुरुवात झाली. या प्रसंगी सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन केले. यावेळी त्यांनी स्वतःहून प्रत्येक स्टॉलला आवर्जून भेट दिली आणि प्रत्येक यांत्रिक वस्तूची, अवजारांची, गाड्यांची आणि ट्रॅक्टरची माहिती घेतली आणि असे प्रदर्शन प्रथमच मी सोलापुरात पाहतोय असे म्हणत आयोजकांचीही तारीफ केली. यावेळेस श्री सिद्धेश्वर देवस्थानचे धर्मराज काडादी, राजशेखर हिरेहब्बू, गुरुनाथ माळगे, राजशेखर शिवदारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सचिन ओंबासे यांनी या प्रदर्शनास सोलापूरकरांना आवाहनही केले. हे प्रदर्शन 25 डिसेंबर ते 29 डिसेंबरपर्यंत सुरू राहणार आहे.
मला स्वतःला बऱ्याचशा गोष्टी नवीन कळाल्या. आता मी एक म्हणजे आमच्या गावाला जेव्हा आमची शेती आहे तर त्याच्यामध्ये मी जेव्हा लहान होतो तर आमच्या गावात प्रत्येकाच्या घरात किमान 2 बैल होते. आमच्या घरी पण जवळजवळ एक गेल्या 7-8 वर्षापर्यंत बैल होते. त्यामुळे ट्रॅक्टर गावात 1 किंवा 2च ट्रॅक्टर असायचा. आणि आता आजच्या घडीला कंडिशन अशी आली की आमच्या गावात बैलच नाहीये. आमच्या गावात म्हणजे मला वाटतं ते बेंद्राला, आमच्याकडे बेंदूर असतो, तर बेंद्राला ती बैल आणतात का नाही मला आठवत नाही, कारण मी जेव्हा लहान होतो तेव्हा ते एक मोठा सण असायचा त्या गावात. मग आमच्या ठरलेला पूर्ण प्रत्येक जण म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात 2, काही जणांकडे जास्त पण असायचे. तर आजच्या घडीला मग काय झालं की आता ते शासनाचा पण चांगलं हे आहे, म्हणजे त्याला मोटिवेशन आहे की ऑलमोस्ट प्रत्येकाच्या घरात आता मी आमच्या घरात बघतो ना, तर तिथे प्रत्येकाकडे आता ट्रॅक्टर आलेला आहे. परंतु शेतीचं जे म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आपण म्हणतो ना, मी अजून मला आठवते 2000 माझं जेव्हा MBBS झालं त्यानंतर मी एकदा असंच आईबरोबर मी बाजारात गेलो होतो बाजार करायला. तर मला वाटतं तेव्हा वांग्याचा दर होता 40 रुपये किलो. आज मला वाटतं तेवढाच आहे. आता किती आहे ते नव्हतं. मी 2010 का 12 मध्ये मला अजून आठवते तेव्हा पण ते बटाटा कांदा कांद्याचा कमी जास्त होता, परंतु वांग्याचा रेट होता तो 40 रुपये किलो होता. आणि आज जवळजवळ त्याला किती झाले, 2011चा मला आठवत होते, 2010चा रेट आणि 2000चा 25 आले, तो रेट तेवढाच आहे. परंतु त्या ट्रॅक्टरची किंमत तेव्हा 2 लाख होती, ती आता 8 लाख झाली, 12 लाख झाली, परंतु आपल्या वांग्याचा रेट तेवढाच आहे, है ना. म्हणजे शेतीमध्ये त्यामुळे सांगतो अल्टिमेटली आपले जी लागणारा खर्च आहे तो वाढत चालला. त्यावेळेस समजा ते काहीतरी 40 रुपये लिटर का 50 रुपये लिटर आपलं डिझेल होतं, है ना. आता ते 100 रुपयाच्या वर गेले. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपलं त्या सीडचं जे पॅकेट भेटायचं समजा आपलं म्हणजे बियाणं आहे त्याची कॉस्ट जवळजवळ तिप्पट चौपट झाली, परंतु आपला जो शेतकऱ्याला येणारा जो उत्पन्नाचा दर आहे तो तेवढाच फिक्स आहे. त्यामुळं दर का वाढत नाही, त्यात समजा कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याला इंटरनॅशनल मार्केटचा इम्पॅक्ट आहे. आपण किती पण जास्त उत्पादन केलं तरी ते अमेरिकेमधले, रशियामधले तर किंवा सोयाबीनच्या उत्पादनामध्ये ब्राझील आहे, तर ते जे देश आहेत ते एवढ्या मोठ्या क्वांटिटीत आणि एवढ्या स्वस्त तयार करतात की आपल्याकडे किती पण दर वाढला तर ते एका लिमिटच्या पलीकडे वाढू शकत नाही. त्यामुळं आपलं एक पर एकरी उत्पादन वाढलं पाहिजे आणि कॉस्ट कमीत कमी झाली पाहिजे. त्यासाठी त्याच्यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर आहे की बाबा जास्तीत जास्त मेकॅनायझेशन करणे. त्यानंतर आता आपल्याकडे बऱ्यापैकी म्हणजे बरेचसे तुम्ही जीवामृत होतं किंवा ऑर्गॅनिक फार्मिंगच्या ज्या काही बऱ्याचशा गोष्टी आहेत तर त्याचा वापर करणं, कारण जे शेवट समजा याच्यामध्ये आणि त्याचबरोबर दुग्ध व्यवसाय किंवा इतर जे आपले शेतीपूरक व्यवसाय आहेत, जसं रेशीमचा पण स्टॉल होता, तर मला वाटतंय हे जे काही बरेचसे आपले जे शेतकरी बांधव आहेत तर जे बऱ्याच वेळा इथं सोलापूरात फेरफटका मारायचा असेल, 4-5 दिवसात फेरफटका मारून 2 तास काय नवीन गोष्टी आहेत बघितल्या पाहिजेत. त्याच्यामुळं किमान म्हणजे आपल्याला किंवा सगळ्यांना जरी ती वस्तू घेता आली नाही तर काय समजा आपल्याला गावामध्ये एखादं कॉमन नवीन यंत्र, कारण काय होतं सगळे जे अवजार आहेत ते सगळ्यांना रोजच लागत नाही, ठीक आहे. परंतु मग मी आता गावात विचारलं प्रत्येक जण काय घेतो ट्रॅक्टर, ते म्हणले की जेव्हा गरज असती तेव्हा मिळत नाही, म्हणून प्रत्येक जण ट्रॅक्टर घेतो, प्रत्येक जण ते कॉमन अवजार घेतो, म्हणलं प्रत्येकाला काही तेवढी गरज नाही. पण मग ते कसं असतं म्हणतात की मला जेव्हा लागतंय वापसा येते तेव्हा सगळ्यांनाच लागतंय. परंतु मला वाटतं हे थोडंसं आपल्याकडं ते कल्चर केलं म्हणजे ऍक्च्युली सगळ्यांना काय रोटावेटर रोज लागत नाही, सगळ्यांना काय ते पेरणीचे तर लागत नाही. ते समजा कॉमन जरी घेता आलं एक 2-4 लोकांनी तर कॉस्ट पण कमी होती, मेंटेनन्सची कॉस्ट कमी होती. तर मला वाटतं त्याचा पण विचार झाला पाहिजे. आणि पुन्हा एकदा जे आयोजक आहेत एवढं मोठं आपलं प्रदर्शन आयोजित केलेलं आहे तर त्याचा जास्तीत जास्त लोकांनी पुन्हा एकदा याचा फायदा घ्यावा.